आहेत आणि मराठा प्रश्नावर सकारात्मक विचार आपले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण आम्हाला आमच्या सर्व समाज बांधवांना अस्वस्थ केलेलं आहे. तर आम्ही आपल्यावर आणि एकनाथरावजींनी 25 ऑगस्टला ईसीबीतून गेलेले 2300 मुलं एका बैठकीमध्ये 1900 मुलं सरकार जूनमध्ये आलं, ऑगस्टमध्ये घेतले. देवेंद्रजींनी न मागता 9 ऑगस्ट त्या दिवशी घेतलेले, मी सांगतो ते सगळे घेतलेले आहेत. पण देवेंद्रजींनी आमच्या ज्यावेळेस क्रांती मोर्चे निघाले 9 ऑगस्ट 16 पासून सुरू झालेले, 9 ऑगस्ट 17
तरी वय काय तुमचं? आणि ते वय, हा 68 वय आहे तुम्ही आता हे का हो? ताई, आपण सगळे मिळून त्यांना विनंती करूया की तुम्ही सोडा उपोषण. मंगळवारी तुम्ही फक्त आता एक आहे की हा एक प्रॉब्लेम आपल्या समाजात फार वाढला. एक 500 जण येतात, तो ती सभा होते, बैठक होत नाही ना, चर्चा होत नाही. तुम्ही एक 8, 10, 15, 20, 25 नावं काढायला लागतात. सह्याद्रीवर गळ्यात बॅच लटकावा लागतो, गेटवर आम्ही यादी ठेवू, प्रत्येकाला बॅच देऊ, प्रत्येकाची उतरण्याची व्यवस्था करू, राहण्याची व्यवस्था करू. कारण तुम्ही आता ऑल the way येणार सकाळी, कुठे आवरणार, सगळं आम्ही करू. प्रवीण दरेकर त्याचे प्रमुख. EWS हा इतका मोठा कायदेशीर गुंता आहे ना की आपल्याला काय करायला लागेल. हे बघा, CBC कुठे मिळालं? विधान भवनात कायदा झाला, विधान परिषद नाही, विधानसभेत झाला, विधान परिषदेत झाला, मग राज्यपालांनी सही केली. आता कॅन्सल करायचं असेल तर त्या क्रमाने यायला लागेल. नाही, कॅन्सल केल्याशिवाय देता येत नाही कॅन्सल. अहो, सुप्रीम कोर्टाने 10% आर्थिक मागासांचं आरक्षण मान्य करताना तळटीप टाकलेली आहे की जातीचं आरक्षण ज्यांना मिळतं त्यांना मिळत नाही. मग आपल्याला जातीचं आरक्षण मिळालं की नाही SCBC मराठ्यांचं, ते मला कॅन्सल करायला लागेल. ते इतकी सोपी. आणि आपण का असा विश्वास दाखवतो? आता खूप काळजी आपण घेतोय. तरी तुम्ही कट ऑफ वगैरे जे व्यावहारिक मुद्दे मांडले, कट ऑफ वगैरे व्यावहारिक मुद्दे मांडले ते बरोबर आहेत, पण त्याला पण एक प्रोसिजर आहे. आता 12 तारखेला आचारसंहिता लागेल. नव्याने विधानसभा बोलवणं, विधानसभेमध्ये कॅन्सलेशनचा प्रस्ताव मांडणं, विधान परिषदेत कॅन्सलेशन प्रस्ताव मांडणं, राज्यपालांकडे ते सहीला जाणं, तर मग नव्याने डिक्लेअर झालं की यांचं SCBC गेलं, आता यांना आर्थिक मागास आहे. त्यावर विचार करूया ना आपण, पण तो असं इतका इथल्या बैठकीत संपणार विषय.
नाही, मागे घेण्यास भाग पाडलेलं नाही आहे. त्यांनी सकारात्मक मागण्याबद्दल विचार केला आणि लागलीच मंगळवारी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री उपसमिती, न्यायमूर्ती, निवृत्त न्यायमूर्ती ज्या अभ्यासक आहेत आपले, त्या सर्वांची बैठक आयोजित करण्याचं बी आश्वासन दिलेलं आहे आणि ह्या मागण्याबाबत सकारात्मक विचार केला आहे. म्हणून भाग पाडलं म्हणता येणार नाही, आपल्या दोघांच्या बी संमतीनंच झालेला आहे. कारण शासनावर आमचा विश्वास, कारण ते इथपर्यंत आले आणि त्याच विश्वासार्हतेनं त्यांनी आम्हाला ह्या मागण्या आम्ही पूर्ण करू. फक्त एकच मागणी आम्हाला थोडी अवघड वाटते आणि ती म्हणजे विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण करण्यासाठीची. परंतु मी त्यांना हे बी सांगितलं की प्रायोगिक तत्वावर तुम्ही मराठवाड्याच्या मुलांचं शिक्षण मोफत केलं पाहिजे, कारण आमचा मागास मराठवाडा आहे, अनुशेष तुम्ही भरून काढलेला नाही आहे. आम्ही परत एकदा सह्याद्रीवर त्यांनी जी बैठक मंगळवारी केलेली म्हणजे आयोजित केलेली आहे आणि आम्हा सर्व समन्वयकांना तिथं बैठकीला आमंत्रित केलेलं आहे. ती जिम्मेदारी माननीय दरेकर साहेबांवर दिलेली आहे. आम्ही तिथं जाणार आहोत. त्याचा घरधनी चांगले होते, ते मर्द होते, आमचे शंड आहेत, त्याच्या घरामध्ये लेकरं चार चार खेळायलेत आणि आमच्या घरी लेकरू कामून नाही, तर आमच्या घरात हे शंड पुढारी, मी हेच शब्द म्हणेल, कारण एका बी राजकीय पुढाऱ्यांनी आमदार खासदार फौजिया खान सोडल्या तर आणि आमचे खतगावकर साहेब सोडले नांदेडचे, त्यांच्या व्यतिरिक्त आलेला नाही. या मराठवाड्यातील म्हणण्यापेक्षा आपल्या जिल्ह्यातील आमदार खासदारांना याच्या व्यतिरिक्त दुसरा शब्द असू शकत नाही, कारण हा जनतेचा लढा होता आणि जनतेच्या लढ्यासाठी, समाजाच्या हितासाठी तिथं येऊन आम्हाला पाठिंबा, इथं विविध जाती धर्माच्या मंडळींनी आम्हाला इथं सपोर्ट केलेला आहे हजारोच्या संख्येनं येऊन, आणि लोकप्रतिनिधी ज्यांच्यावर विश्वास ठेवला ते आलेले नाहीत. आम्हाला वाईट वाटतं, फार खंत आहे आमच्या.